आजच्या टिफिन बॉक्समध्ये ना मी नेहमीपेक्षा वेगळी जरा कोथिंबीर वडी बनवली स्पेशल आणि मुळ्याची भाजी, जी की रेसिपी मी आधीसुद्धा शेअर केलेली आहे बऱ्याचदा, टोमॅटो सारसुद्धा. मग म्हटलं आज टिफिन भरतानाच दाखवूया. बरोबर ना, मला आवडणारी भरलेली मिरचीसुद्धा आहे, साईजने छोटीवाली घेतलेली आहे. हा आणि हा गुळातला रसगुल्ला. टिफिन माझा इथे रेडी झालेला आहे. सकाळ संध्याकाळ असं असतं आमच्यासारखं प्रायव्हेट जॉबवाल्यांना ना, सकाळची रात्र आणि रात्राचा दिवस कधी उजाडतो, म्हणजे सकाळ कधी होते ना कळतच नाही. संध्याकाळी घरी आल्यानंतर लगेचच जेवणाला उभी राहिली आणि जेवणामध्ये कोथिंबीर वडी पहिला फ्राय करायला घेतला. तोपर्यंत बघते ते इथे काय, अरे देवा म्हटलं हे काय चालू झालं. अर्ध्या भाकरी तर केलेल्याच होत्या आणि इथे स्वरने भाकरी चक्क बनवली, काहीच तांदळाची भाकरी बनवली म्हणून संध्याकाळी मी नाचणीची भाकरी बनवली. आणि बघा स्वर बनवू शकतो मग कोणालाही जमू शकते उकडीची भाकरी.
सकाळीच बघा मी दोन भाज्या आणि सार, कोथिंबीर वडी वगैरे बनवूनच गेलेली होती, म्हणून संध्याकाळी मला फक्त भात आणि भाकरी आणि कोशिंबीर बनवायची होती. चटणी आहे ना ती सकाळच्या सँडविचचीच थोडीफार उरलेली. देवपूजा केली, छानपैकी जेवण करून घेतलं आणि जेवणानंतर ही याची मस्ती चालू होती थोडीफार. चला भेटूया नेक्स्ट.